अरे कोणी घर देता का रे घर? apartment.com किंवा झिलो किंवा अजून बऱ्याचशा प्लॅन वाढवत जाल तसं तुमचं भाडं कमी होईल. 1,32,000 महिन्याचं भाडं म्हणजे जवळपास 3.75 लाख रुपये आम्ही फुकटात दिले. म्हणणं नाही, त्या घरासोबत येणाऱ्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. स्पायसेस वापरून आपण ज्या करीज आपल्या भाज्या वगैरे बनवतो ते इथल्या लोकांना ते सूट होत नाही. कारण
हॅलो मंडळी, कसे आहात? तर आज ही अलिबागची पाटलीण जी सध्या अमेरिकेत राहते आहे ती सांगणार आहे इथल्या घर घेण्याच्या अपार्टमेंट तुम्ही भाड्याने घेता रेंटवर वगैरे त्याच्यासाठी जी स्ट्रगल लागते किंवा जे डॉक्युमेंट्स लागतं किंवा अजून काय गोष्टी लागतात किंवा लिझिंगमध्ये ब्रेक केल्यावर काय प्रॉब्लेम होतो किंवा तुम्ही लीज कॉन्ट्रॅक्ट करताना काय काळजी घ्यायची आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. जो आपला फेमस डायलॉग आहे नटसम्राटमधला नाना पाटेकर यांचा, अरे कोणी घर देता का रे घर, सो तो खरंच आहे तसाच. इथे आपली हीच परिस्थिती होते. सो चला बघूया.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to USA, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
कोणी घर देता का रे घर? सो हा फेमस डायलॉग आहे नटसम्राट या मराठी नाटकामधला नाना पाटेकर यांचा. त्यांना ज्याचं घर शोधताना किंवा हे करताना इतका त्रास झाला, ती परिस्थिती इथे USमध्ये आल्यावर सुद्धा किंवा UKमध्ये गेल्यावर सुद्धा आहे. सो आम्हीसुद्धा असंच रस्त्यावर नाही पण म्हणत फिरलो बऱ्याचशा घर देणारे जे असतात apartment.com किंवा झिलो किंवा अजून बऱ्याचशा इथे आहेत, ट्रुलिया वगैरे हे जे आहेत त्यांना विचारत फिरलो, अरे कोणी घर देता का रे घर, आम्हाला घर द्या घर. सो <laughs> आज जाणून घेऊया की UK किंवा USमध्ये, आता USAमध्ये UKमध्ये पण आम्हाला हाच म्हणजे त्रास सगळा झाला होता किंवा प्रोसेस कराव्या लागल्या होत्या. पण आज डिस्कस करूया USमध्ये आल्यावर, युनायटेड स्टेट्समध्ये आल्यावर तुम्हाला घर घ्यायला काय गरजेचं आहे. First step, basic document, basic requirements. So <clears throat> जेव्हा आम्ही आलो होतो आम्हाला काहीच आयडिया नव्हती, कारण आमच्या ओळखीचं असं एवढं म्हणजे कोणी नव्हतं जास्त, तर विचारायचं कोणाला, ह्या बेसिक गोष्टी कोणी सांगितल्याही नव्हत्या. तर आल्यानंतर आम्ही apartment.com, नंतर झिलो, ट्रुलिया आणि काही लोकल आहे त्यांच्याकडे आम्ही अपार्टमेंटसाठी फॉर्म मिळतात, तर आम्ही सर्च केलं असं आणि मग ते दाखवतात की
तुमच्या यांच्याकडे तर काय आहे, तर असं पूर्ण घराचे हे येतात त्यांच्याकडे, कुठे आहे असे मॅपमध्ये पूर्ण दाखवतात ते. आणि त्याच्यामध्ये मग आपण आपल्या एरिया वाईज चूज करायचा, इथे कुठे पाहिजे. क्लिक केलं की तुम्हाला तो एरिया ओपन होतो. सी, इकडे ओपन झाला. सो तुम्ही घर चूज केलं इकडचं की ते दाखवतं तुम्हाला काय आहे, कुठे आहे, काय आहे. नंतर त्या घराप्रमाणे तुमचं कुठलं पाहिजे, काय फीज असणार आहेत, पॉलिसीज असणार आहेत, डिटेल्स बाकीचे असतात, लोकेशन कुठे असणार आहे, लोकेशनप्रमाणे तुम्हाला सिटीमध्ये काय कुठे मिळणार आहे, त्याच्याप्रमाणे एज्युकेशन, मेन फॅक्टर एज्युकेशन, मुलांची शाळा कुठली जवळ असणार आहे. तो मी हे बघितलं होतं एज्युकेशन, कारण इथे ॲड्रेस वाईज तुम्हाला शाळा अलॉट होतात. तो एज्युकेशन, त्याच्यानंतर स्कूल्स, मग स्कूल्सचं रेटिंग, सी इथे रेटिंग्स वगैरे मी हे चेक केले होते. ह्या सगळ्या गोष्टी, ट्रान्सपोर्टेशन, त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे कसं आहे ते गाडी यूज करायला लागते की कार किंवा काय, त्याच्याप्रमाणे त्याचे रेटिंग दिलेले असतात. मार्केट किती लांब आहे, किती जवळ आहे, ते सगळं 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 तुम्हाला गुगल करून मिळतं. या वेगवेगळ्या अपार्टमेंट, ट्रुलिया, झिलो, भरपूरसे असे आहेत, पण हे मोस्टली यूज करणारे आहेत साईट्स. सो हे सगळं चेक करावं लागतं आणि त्याच्यानंतर मग आपला सुरू होतो प्रवास. सो ह्याच्यासाठी तुम्हाला आधी लागतं national grid number. National grid number तुमचं लाईट बिल, पाणी बिल, अजून बाकी सिवेज वगैरेचं बिल भरण्यासाठी हे न्यूयॉर्क स्टेट वगैरे तिकडे मध्ये यूज केलं जातं. नॅशनल ग्रीड हा खूप महत्त्वाचा तुमचा इथे असण्यासाठी घरासाठीचं लागणारा हे आहे. त्याच्यानंतर सोशल सिक्युरिटी नंबर, सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट सोशल सिक्युरिटी नंबर आहे, जो आपलं कसं आधार कार्ड आहे त्याच्यापेक्षा महत्त्वाचं मी म्हणेन इथे आहे, कारण ह्याच्यावरच तुमचं सगळं चेक केलं जातं की तुमचे काय आहे डिटेल्स सगळ्या, तुम्ही ऑथेंटिसिटी तुमची काय आहे ते सगळं चेक केलं जातं. आणि तुमचा क्रेडिट स्कोर, इकडे आपल्याकडे लोक क्रेडिट कार्ड घेत नाही, आपण म्हणतात कशाला घ्यायचं, कशाला तो व्याप डोक्याला. इथे नाही, इथे उलट क्रेडिट स्कोर चेक केला जातो आणि तुमचा क्रेडिट स्कोर जेवढा चांगला तेवढं तुमचं घर वगैरेचं ॲप्लिकेशन पास होण्याचे चान्सेस चांगले. इवन आम्ही कार घ्यायला गेलो तिथे पण त्यांनी आमचा क्रेडिट स्कोर चेक केला, घरासाठी पण त्यांनी क्रेडिट स्कोर चेक केला. सगळ्या बाबतीत तुमचा क्रेडिट स्कोर चेक केला जातो. म्हणजे तुम्ही क्रेडिट यूज करायचं क्रेडिट कार्ड आणि ते तुमचा क्रेडिट स्कोर किती एक्सपेन्सेस तुम्ही कार्डवर करताय ते ते चेक करतात all over United States. So खूप महत्त्वाचं. सो आल्यानंतर आम्हाला हे कळलं की आम्हाला नॅशनल ग्रीड नंबर आणि SSN number तर सगळीकडे, तुम्ही डॉक्टरकडे जा, तुम्ही ॲडमिशनला जा, कुठे कुठे पण जा,
पण तुम्हाला SSN number, social security number इथे गरजेचं आहे. आणि ॲक्च्युली इथे जे लोक रिटायर होतात, रिटायरमेंटनंतर त्याच्या थ्रू त्यांना काही सर्टन अमाऊंट इथलं गव्हर्नमेंट देतं सर्वाईव्ह करण्यासाठी. सो आपल्याला तसा यूज नाही, पण कारण आपण इथे कामासाठी आलेलो असतो, बट हा सगळ्यांसाठी कंपल्सरी आहे. मग तुम्हाला जावं लागतं त्या ऑफिसला, सोशल सिक्युरिटी ऑफिस, तुम्हाला तिथलं अपॉइंटमेंट घ्यावी लागते, तिथे जावं लागतं. मग तुमचे सगळे डिप्लॉयमेंटचे पेपर्स, बाकी सगळं सगळं तुमचे पासपोर्ट, विजा सगळं दाखवून मग त्यांना तुम्हाला SSN number ते तुमची ऑथेंटिसिटी चेक केल्यावर SSN number देतात. आणि मला वाटतं 15 एक दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला तो येतो बाय पोस्ट मोस्टली. सो हे मिळालं ते तोपर्यंत कुठे राहणार? एवढे पैसे असतात का हो आमच्याकडे? तर म्हणजे ऑफिसनी एवढे पैसे काही आम्हाला दिले नव्हते की बाबा जा, घ्या घ्या, असं स्पेंड करा like rich rich rich. So नाही. सो आल्या आल्या 2 दिवसातच तुम्हाला हे सगळं सुरू करावं लागतं. आणि ते सुरू केलं SSN की त्यांचा एक ID येतो, तो यूज करून तुम्ही घरासाठी ॲप्लिकेशन द्यायला सुरू करू शकता. आता हे झालं बेसिक. तो ॲप्लिकेशन तुम्हाला आपण कसं तिकडे गेलो, एजंट शोधला, त्याला म्हटलं बाबा रे घर पाहिजे किंवा एजन्सी दिलेलं घर पाहिजे. सो असं इथे नाही आपल्याला करायला जमत. इथे प्रॉपर वे असतो की तुम्हाला ॲप्लिकेशन फी भरावी लागते, जी $50पासून स्टार्ट होते. ती ॲप्लिकेशन फी जवळपास 150 ते $200 पण असते. सो ही ॲप्लिकेशन भरून, फी भरून आपण तिथे रजिस्टर करायचं जर तुमचं होत असेल. आणि ही नॉन रिफंडेबल असते. जर तुम्ही एक ठिकाणी नाही, आता आपण बघतो एका ठिकाणी नाही इथे लगेच घर मिळणार, तर 2-3 ठिकाणी करतो. तर 2-3 ठिकाणी तुम्ही $150-200 घालवा आणि ते तुमचे पैसे पाण्यात जाणार, कारण तुम्ही सगळीकडेच नाही घर घेणार, तुम्ही कुठेतरी एकीकडे घेणार. पण हे करावं लागतं, म्हणजे आम्ही तरी केलं होतं, आमच्या एक्सपिरियन्सवरून आम्ही सांगते आहे. सो हे भरावं लागतं आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जर अप्रूव्ह झालं तुमचं ॲप्लिकेशन, हे पण नाही की नुसतं भरलं की बाबा झालं, असं नाही आहे. झाल्यानंतर तुम्हाला ते फोन करतात की तुमचं ॲप्लिकेशन अप्रूव्ह झालं आहे आमच्या मॅनेजमेंटकडनं, आता हे हे घरं आमच्याकडे खाली आहेत, तर तुम्ही या बघायला. तर तुम्ही स्वतः तिथे असाल तर स्वतः जायचं किंवा व्हिज्युअल टूर. जसं इथे आम्ही ह्या घरासाठी आमच्या व्हिज्युअल टूर घेतली होती, तिकडे आम्ही न्यूयॉर्कच्या घरासाठी बघायला गेलो होतो, म्हणजे आहो बघायला गेले होते आणि आम्हाला गरजच होती. सो आम्ही जे होतं अवेलेबल ते आम्ही चूज केलं. आणि घराची भाडी सर्टन म्हणजे काही याच्यामध्ये जरी तुम्ही काउंटी साईडला गेलात, म्हणजे शहराच्या बाहेरच्या साईडला गेलात किंवा शहरामध्ये, तरी तुम्हाला कमीत कमी भाडी चालू होतात $1200-1300 पासून 1 BHKची वगैरे भाडी चालू होतात काउंटी साईडला. आणि जसं शहरात मिडलला जाल की तुमची भाडी अजून म्हणजे 1800, 1500, 1800, 1900, 2000, 3000, $4000 पर मंथ एवढीही असू शकतात किंवा अजून असू शकतात. जे तुमचं अफोर्डेबल आहे तुम्ही चूज करायचं. सो आम्हाला मिळालं होतं ते घराचं, त्यांनी <clears throat> सांगितलं की हे हे आहे, ह्या ह्या डेटला ते मिळणार आहे तुम्हाला, तर तुम्हाला ओके आहे का? तर मग आम्ही ओके सांगितलं. ओके सांगितल्यानंतर मग त्यांनी लगेच इमिजिएटली आम्हाला सांगितलं की सिक्युरिटी डिपॉझिट, एक महिन्याचं भाडं एक्स्ट्रा आणि ते भाडं असं भरायचं. तर जेव्हा इंडियातनं आपण इथे येतो, आपल्याला कंपनी काही सर्टन अमाऊंटच देते. म्हणजे म्हणा अगदी काहीतरी जनरली H1वर वगैरे येतात किंवा L1वर येतात, त्यांना साधारणतः मला वाटतं $6,000 ते $10,000 ह्याच्यामध्ये अमाऊंट कंपनी देते सर्टन. सो त्याच्यातच तुम्हाला सगळे एक्सपेन्सेस करायचे असतात, तुमचं राहण्याचं, खाण्याचं आणि पुन्हा घराचं, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. तो त्याच्यातनं मग तुम्हाला ते भाडं, म्हणजे समजा आता आम्हाला तिकडे होतं आमचं $1,600 होतं, तर $1,600 पहिल्या महिन्याचं भाडं, $1,600 एक महिन्याचं एक्स्ट्रा आणि सिक्युरिटी डिपॉझिट जे कधी कधी $500पर्यंत असतं किंवा सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून ते पूर्ण एक महिन्याचं भाडं पण घेतात. ते हे सगळं जमा करायचं असतं. तुमचे डॉक्युमेंट द्यायचे असतात, तुमचे पासपोर्टचे झेरॉक्स कॉपी, तुमचं डिप्लॉयमेंट, अजून बरेचसे काही रिक्वायरमेंट, तिकडच्या ऑफिसचं, इकडच्या ऑफिसचं ॲड्रेस, इकडचे कोणाचं तरी रेफरन्स, मग तुमचं कोण ऑफिसमधला असेल त्यांचा रेफरन्स, अशा बऱ्याचशा गोष्टी दिल्यानंतर मग ते अप्रूव्ह होतं. आणि मग त्याच्यानंतर मग तुम्ही ते क्लीन वगैरे करून घर तुम्हाला राहायला देतात. सो घरामध्ये गेल्यानंतर तुमचं युटिलिटी बिल, वायफायचं बिल, पाणी जे आपलं जातं ना गटारामध्ये, आपण पाणी जर आपण धू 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 कपडे धुतो, भांडी 10 वेळा जाऊन पाण्याचा बदा बदा ओतून देतो बादल्या, <laughs> त्या पाण्याचं पण बिल भरावं लागतं. सो इकडे आल्यानंतर मी फार जपून वापरते. <laughs> तर ह्या गोष्टी आहेत. मग <clears throat> हे सगळं झालं की तुम्हाला घर मिळतं आणि मग घरामध्ये शिफ्ट व्हायचं तुमचं सामान घेऊन वगैरे, ह्या गोष्टी इथे असतात. घर सोडताना, ह्या झाल्या घर घेतानाच्या गोष्टी. जर तुम्ही आम्ही आता 12 महिन्याचं आमचं हे होतं तिकडे कॉन्ट्रॅक्ट. तुमच्या आता आम्हाला माहीत नव्हतं की इमिजिएटली आम्हाला इकडे यावं लागेल असं. सो आम्ही 12 महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट केलं होतं. <coughs> तर ते तुम्ही बघून जर तुम्हाला आयडिया असेल की तुम्हाला 6-7 महिन्यात सोडायचं आहे की वर्षभर राहणार आहात, तर ते तुम्हाला आयडिया असेल तर त्याच्याप्रमाणे तुम्ही चूज करा. जनरली तुम्हाला 7 महिन्यापासून कॉन्ट्रॅक्ट ते देतात. 7 महिन्याची लीज असते, 7 महिने, 9 महिने, मग 12, 11 महिने, 12 महिने, 14 महिने, 15 महिने अशी लीज वेगवेगळी असते. सो त्या लीज तुम्ही चेक करू शकता. दाखवते ह्याच्यावर कसं भाडं आहेत ते इथे रूमचे, घरांचे. क्लिअरवॉटर सिटीमध्ये आहेत बघा $3,000 2 BHK, $3,508, $2,500, हे असे काही काही भाडी आहेत.
ह्याच्यावर जर क्लिक केलं तुम्ही आणि पुढे गेलात
ते तुम्हाला घरांचं काय आहे अरेंजमेंट्स वगैरे ते सगळं दाखवतं की काय फॅसिलिटीज आहे, फर्निश्ड आहे, अनफर्निश्ड आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतं. मोस्टली ते किचनचं सगळे अम्युनिटी देतात, पण फर्निश घरं फार कमी लोकं देतात. तुम्हाला तुमचं फर्निचर हे करावं लागतं. त्या घरामध्ये तुमची अपार्टमेंट कशी असेल, साईडला काय असणार आहे, सगळ्या गोष्टी. मोस्टली इकडे सगळ्या घरांजवळ स्विमिंग पूल, जिम वगैरे हे सगळं दिलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी देतात.
प्रॉपर्टीच्या डिटेल्स दिलेले असतात, कुठे आहे, किती एकरमध्ये आहे, काय आहे, सगळं सगळं दिलेले असतात. कॉन्टॅक्ट डिटेल दिलेले असतात. त्याच्यानंतर तुम्हाला घरामध्ये काय काय मिळणार आहे. वॉशर ड्रायर, इथे वॉशर ड्रायर म्हणजे वॉशिंग मशीन वेगळी असते धुवायची आणि वाळवायची वेगळी असते. Air conditioning, dish washer, washer dryer hookup, नंतर काय अजून बऱ्याचशा ceiling fan, heating, pantry, stainless steel apartment हे appliances, ice maker, refrigerator, freezer, basement, furnish, corporate suites, fitness center, pool, हे सगळे ॲम्युनिटीज दाखवतात. फीज अँड पॉलिसीजमध्ये मग इथे हे आहे पेट्स. तुमच्याकडे इथे बऱ्याचशा लोकांकडे हे कुत्री मांजरं असतात, जशी आपल्याकडे आपण एवढं नसतं, इथे असतात. तो इथे कॅट्स, डॉग्स अलाउड आहे. फी तुम्हाला वेगळी त्याची भरावी लागते. आमच्या इथे आता आम्ही जी राहते तिथे महिन्याचे $250 जर पेट असेल तर पर पेट फीज भरावी लागते. नंतर बाकी lease application, lease flexible, short term lease, furnished वगैरे बरेचसे हे लोकेशन दिलेलं असतं. त्याच्यानंतर नेबरहूड म्हणजे नेबरहूड तुमच्या जवळपास काय आहे ते सगळं सांगतात इथे. मग एज्युकेशन मग तुम्ही चेक करायचं शाळा तुम्हाला आता ही 3 मिनिट ड्राईव्हवर आहे, म्हणजे 1.3 miles. 1.3 miles म्हणजे आपल्याकडचे 2 किलोमीटर किंवा 2.25 किलोमीटर असं बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत. ट्रान्सपोर्टेशनमध्ये वॉकेबल काय आहे, त्याच्यात किती तुम्हाला रेटिंग आहे त्याच्यावरून तुम्हाला कळतं. गुड ट्रान्झिट किंवा काय आहे, मग बायकेबल, बाईक घेऊन किंवा कसं कसं जाऊ शकतं ते आहे. म्हणजे पॉईंट ऑफ इंटरेस्ट म्हणजे जवळ काय आहे, आता पिझ्झा, युनिव्हर्सिटी विलेज, फॅक्टरी असं. आणि पार्क्स वगैरे त्याचं पण दिलेलं असतं इथे की पार्क्स वगैरे किती जवळ आहेत, किती लांब आहेत ते सगळं आहे. इथे मिलिटरी बेस वगैरे आहे जवळ, ते किती आहे, कुठे आहे, हे सगळं दिलेलं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात. ही प्रॉपर्टी तुम्ही समजा ही चूज केलीत, 1 BHK, त्याचं $300 डिपॉझिट आहे, 652 1 स्क्वेअर फीटचं आहे ते आणि 1300 पर मंथ आहे स्टार्टिंग हे त्यांनी म्हटलं आहे. सो डिटेल्समध्ये गेलो की ते घर कसं आहे ते दाखवतात, घर कुठे आहे, घराचा फ्लोअर प्लॅन कसा आहे तो दाखवतात. 1 BHK आहे, सगळं आहे, 652, डॉग पेट्स वगैरेचं हे आहे सगळं दिलेलं त्यांनी. त्याच्यानंतर मग तुम्हाला ही जर प्रॉपर्टी आवडली तर तुम्ही पुढे जाता, पुढे मग चेक करता. असा फॉर्म भरायला येतो. फॉर्म भरला की पुढे पुढे गेलं की तुम्हाला मग ते विचारतं तुम्हाला व्हिज्युअल टूर पाहिजे का. तर व्हिज्युअल टूर म्हणजे हे त्यांचं हे असं दिलेलं असतं की कसं घर आहे, कसं म्हणजे जाऊन चेक करू शकतो आपण, घरात काय काय ॲम्युनिटीज दिल्या आहेत, कुठे काय आहे हे सगळं. ह्या सगळ्या गोष्टी चेक केल्या की मग तुम्ही जाता पुढच्या ह्याच्यात रिझर्व करायला वगैरे. सो मग ते प्लॅन देतात तुम्हाला, त्याच्याप्रमाणे तुम्ही जर
सगळ्यात कमी 7 महिन्याचा प्लॅन घेतला तर तुमचं भाडं वाढतं. 7 महिन्याचा, 10 महिन्याचा, 11 महिन्याचं असं प्लॅन वाढवत जाल तसं तुमचं भाडं कमी होईल. म्हणजे जर तुमचं 1300 आता इथे दाखवलं होतं, जर तुम्ही 7 महिन्याचं घेतलं तर ते तुमचं 1500 किंवा 1600 डॉलरच्या वर जाईल भाडं. ते जर तुम्ही 12 महिन्याची लीज केली तर तुम्हाला ते 1300 डॉलरमध्ये प्लस तुमचे टॅक्सेस, प्लस मग तुमचं डिपॉझिट, प्लस इलेक्ट्रिसिटी. इकडे आता फ्लोरिडामध्ये ड्युक्स इलेक्ट्रिसिटी म्हणून आहे, ते आहे. हे सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या तुम्ही जेव्हा घर चूज करतात तेव्हा त्यांना तुम्हाला 1 बिलियनचं वगैरे एक इन्शुरन्स काढून द्यायचा असतो. इन्शुरन्ससाठी आपण पे करायचं, त्या कंपनीला बोलायचं, इन्शुरन्स काढायचा, त्यांना ते डॉक्युमेंट पाठवायचे. ड्यूक एनर्जी किंवा जे आहे एनर्जीचं इथे इलेक्ट्रिसिटीसाठीचं, त्यांच्याकडे रिक्वेस्ट करायची की हे हे घर आम्ही हे केलं आहे तर त्याच्यासाठी मला इलेक्ट्रिसिटीचं पाहिजे. तर ते तुमचा नंबर वगैरे तुम्हाला देतात, पाठवतात कन्फर्मेशन, ते यांना पाठवायचं. हे अशा सगळ्या गोष्टी करायच्या. ते मग करून मग तुम्हाला घर मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही लीज ब्रेकरेज करत असाल तर तुम्हाला सबलिजिंगसाठी सुद्धा इथे ॲड करायला मिळते, ॲड सबलिजिंगसाठी. आणि मग सबलीज म्हणजे काय असतं की तुम्ही आता समजा 9-10 महिने झालेत आणि 2-3 महिने तुमचे बाकी आहेत लीज कंप्लीट व्हायला, 12 महिन्याची लीज आहे आणि तुम्ही 8व्या महिन्यात तुम्हाला जावं लागते तिथून. तर त्यात उरलेल्या 3-4 महिन्यासाठी तुम्हाला कोणतरी सबलिजर जर मिळाला तर तुम्ही खरंच खूप लकी समजा स्वतःला, कारण की मग तुम्हाला मिळून जातं. कारण इथे आपल्याकडे कसं आपण 2 महिन्याचे सांगितलं की 2 आम्ही सोडणार आहोत घर, सोडल्यानंतर आपण लायबल नसतो काय पेमेंट करायला तिथे किंवा पैसे भरायला, भाडं भरायला. इथे तसं नाही आहे. इथे जोपर्यंत तुम्हाला <clears throat> एक तर सबलिजर मिळाला पाहिजे, तो जर नाही मिळाला तर 8व्या महिन्यापासून पुढचे 4 महिन्याचं जर कोण नाही मिळालं भाडेकरू तर तुम्हाला ते भाडं भरत राहावं लागतं. म्हणजे आमचं न्यूयॉर्कच्या घराचं भाडं प्लस हे घराचं भाडं असं भरत राहा, भरत राहा जोपर्यंत तुमचं ते लीज संपत नाही. आता आमचं पण तिकडच्या घराचं भाडं आता तिसरा महिना सुरू होईल, तर अजून त्यांना कोण सबलिजिंग लीजसाठी किंवा याच्यासाठी मिळालं नाही. आम्ही त्यांना दिलं होतं की म्हटलं आपल्याला मिळेल की नाही माहीत नाही. सो आम्ही आत्तासुद्धा तिसऱ्या महिन्यात दर महिन्याचे $1600 भरतोय. मग ते $1600 इकडच्या घराचं भाडं, असं आमचं दिवाळं निघालं आहे. बट ह्या गोष्टी आहेत की तुम्ही ह्या गोष्टी चेक करून, तुम्हाला गडबडीत कळत नाही, लक्षात येत नाही, तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ह्या लक्षात ठेवून कराव्या लागतात. नाहीतर खूप डोईजड होतं आपल्याला ॲक्च्युली ह्या गोष्टी इथे, कारण तुमचं घर भाडं एवढे पगार देत नाहीत. मोस्टली H1 L1 किंवा कुठल्या तुमच्या विजा बेसिसवर आलात तरी जे आपल्या इंडियातनं येताना, भारतातून येताना जे बास्केट्स दिलेले असतात, म्हणजे प्रॉपर हे असतो, तर तुम्हाला सॅलरी मोठी दिसते इथे, अरे बापरे 3 करोड वर्षाला, 4 करोड वर्षाला सॅलरी आहे. सो इथे टॅक्सेस एवढे आहेत, 30% 40% स्टेट वाईज टॅक्सेस बदलत असतात, तर ते टॅक्सेस लागून सॅलरी जर तुम्हाला 80-90 हजार किंवा 1 लाख डॉलर वर्षाची असेल तर ती तुम्हाला इथे अर्धीच हातात येते. आणि हो, इथे म्हणजे आठवड्यातनं, महिन्यातनं दोनदा सॅलरी येतात, 15-15 दिवसात, म्हणजे डबल सॅलरी येत नाही, 15-15 दिवसातनं सॅलरी येतात. तर त्याच्यामध्ये तुमचं कितपत भागतं, त्यात खाणं पिणं आलं, मुलबाळ असेल, तुमची फॅमिली असेल सोबत, तर ते गोष्ट आली. ते करून एवढं करणं म्हणजे खरंच म्हणजे <laughs> विचार करा किती होणार. सो तिकडे आमचं भाडं जे $1600 होतं, म्हणजे आपल्या इंडियन करन्सीमध्ये आजच्या घडीला 1,32,000 महिन्याचं भाडं. तो 3 महिन्याचं भाडं 1,32,000, 1,32,000, 1,32,000 किती झाले? म्हणजे जवळपास 3.75 लाख रुपये आम्ही फुकटात दिले असंच झालं आहे. म्हणजे आमचं ते कॉन्ट्रॅक्ट संपेपर्यंत जर अजून जे पुढच्या महिन्यात जर मिळालं नाही तर ते अजून म्हणजे आमच्या 5-5.5 लाखाचा तो भुर्दड पडला. अजून बरेचसे खर्च असतात, तर ह्या गोष्टी तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे. म्हणजे अरे कोणी घर देता का घर असं म्हणणं नाही, त्या घरासोबत येणाऱ्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या पण समजून घेणं खूप गरजेचं आहे. तो हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, काही मदत मिळाली का ह्याच्यातून? प्लीज नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा आणि सांगा मला. Thank you. आणि अजून एक गोष्ट त्याच्यात ॲड करायची राहिली की तुम्ही जिथे राहता तिथे आपण बनवली आपली सुकट, त्याची चटणी किंवा भाज्या, जास्त स्पायसेस वापरून आपण ज्या करीज आपल्या भाज्या वगैरे बनवतो ते इथल्या लोकांना ते सूट होत नाही, कारण ते अगदी मिनिमल खाणारे असतात, तो त्या लोकांना सहन होत नाही. तो ह्या गोष्टीची ते कंप्लेंट करू शकतात. तो ह्या गोष्टी पण बघाव्या लागतात की तुमची कम्युनिटी कुठे जवळ आहे का, आपल्या इकडचे लोक, तिकडे तुम्ही घर घेणं प्रशस्त.